मुलं शाळा कॉलेजात जायला लागल्यावर तर फारच माझा अपमान करायची. तुला काय कळतंय, तू गप्प बस, तुला काय डोकं. हां, आता अशा थोडे चांगले दिवस आलेत. जसं मुलं स्वतंत्र आणि वेगळी राहायला लागली, आपापल्या घरट्यांकडं निघून गेली आणि हे रिटायर्ड झाले, तसं त्यांना जाणवायला लागलं की ही बाई एकटीच फार पडली. आता तो त्यांच्या गिल्टे, अपराधीपणाच्या भावनेची परतफेड आहे का काय माहीत नाही, पण आताशा मला नेतात चार ठिकाणी हिंडायला. हा, गेल्यावर त्यांची बंधनं भरपूर असतात. जास्त बोलायचं नाही, मोजकंच बोलायचं, टिपिकल अधिकाऱ्याची बायको असल्यासारखं वागत, असं काय असतं मला आजतागायत कळलं नाही. अधिकाऱ्याच्या बायकोला दोन डोकी असतात का चार हात असतात? एखादा विनोद आवडला म्हणून खळखळून दाद दिली, हसलं, तो चाबरटपणा होतो. हे तुमचे मोठ्या लोकांचे जे मॅनर्स आहेत ना, ते खरंच कळले नाही आम्हाला अजून. पण ठीक आहे, 40 एक वर्षानंतर का होईना थोडंसं मला आता बाहेर पडायला मिळालंय. नाही म्हणायला आता आम्ही दोघंच असतो ना घरात. मग म्हणतात, तू तरी बसून एकटी काय करणार आहेस, चल माझ्या बाबा, चार माणसात मिसळलीस तर तुलाही कळेल जग कसं असतं. हे यातही माझ्यावर होणारा उपकारच आहे. एवढी बावळट होते का मी? मग माझ्या गावात मी 12वीला उच्च माध्यमिकला ऑनर्समध्ये पास होऊन अख्ख्या गावामध्ये तिसरा नंबर मिळवला म्हणून माझा सत्कार का झाला होता? यांनी मला का पसंत केली? बावळट आहे म्हणून.
कळलं नाही. पण एक सांगू का, आता कळून घेण्याची इच्छाही राहिली नाही आणि वयही राहिलं नाही. जे पदरी पडलंय ते पवित्र केलं म्हणायचं, जसं जमेल तसं वागत त्याच्यातच सुख शोधायचं. इतक्या वर्षात नाही सुचलं, पण रिटायरमेंट नंतर तरी सुचलंय ना, वाटतंय ना आपण दोघं एकत्र फिरावं असं. नाही कशाला म्हणायचं. मी पण उसनं सोंग घेऊन आवर्जून फिरते त्यांच्याबरोबर. खूप वेळा दिसत असतं हे नाटकीपणाने मोठेपणा सांगत असतात, लाखा लाखाच्या गोष्टी करत असतात, खिशात 50 रुपये देखील नसतात. त्यामुळे लोक त्यांची मागं टवाळी करतात, हसतात. पण मग वाटतं आपण सांगायला जायचं आणि परत आपल्यावरच बॅन पडायचा, तुला काही कळत नाही, तुला काही अक्कल नाही, उद्यापासून तू येऊच नको माझ्याबरोबर. मग परत आहे तो बंद फ्लॅट, तो वटवट करणारा TV आणि त्याच्यावर ते रटाळ कार्यक्रम. त्यापेक्षा राहू दे ना, इतके दिवस गेले तसे हेही जातील. काही शिकवायलाच जायचं नाही, शिकवायला गेलं तर आपल्या अंगाशी येतं. हे बरं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुम्हाला काय वाटतं ते त्या वहिनींना जसं सांगायचं ना, तसं माझ्याही प्रश्नांची तुम्हाला कॉमेंट्समध्ये उत्तर द्यायची आहे. हा संसार झाला, हा संसार होता, त्यांनी सहजीवन केलेलं आहे, त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे का फक्त परंपरावादी रूढींमध्ये गांजून गेलेले दोन जीव आहेत? सांगायचंय तुम्ही, ऐकायचंय आम्ही. सोशल मीडिया आणि सत्य यातलं एक पुढचं पुष्प. नमस्कार.